भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत पिसे-चिराडपाडा सलग दुसऱ्यांदा नवनिर्वाचित सरपंचपदी रिंकल विजय चौधरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या सरपंच निवड प्रसंगी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी काशीनाथ बुधा माळी यांच्या खास उपस्थितीत मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय पिसे येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी रिंकल विजय चौधरी यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सलग दुसऱ्यांदा सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच सपना महेंद्र पाटील, जनता भास्कर म्हात्रे, वैशाली सुजय पाटील, रेश्मा रवींद्र ढमणे, मनीषा कैलास जाधव, अश्विनी प्रसाद पाटील, कपिलदेव पुंडलिक सापार, राम तुकाराम वाघे व ग्रामस्थ मंडळ, आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होऊन पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
आणि ग्रुप ग्रामपंचायत पिशेचे पिसे ग्रामपंचायतीची निव सरपंचाची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विजय गोपीनाथ पाटील यांच्या सौभाग्यवती रिंकल विजय पाटील ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा या ठिकाणी सरपंच झाल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. आणि या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत जवळजवळ दहा वर्ष विजय पाटील आणि त्यांचे सहकारी चांगल्या प्रकारे या लोकांना एकत्र घेऊन आणि आपल्या पिसे ग्रामपंचायतीवर सतत ते भगवा फडकवतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच जनतेच्या विकासाची लोकांना उपयोग असलेले कामं त्यांनी या दहा बारा वर्ष दहा पंधरा वर्षामध्ये चांगली केलेली आहेत. आणि या शेवटच्या म्हणजे शेवटचा वर्ष या निवड निवडणुकीचा आणि त्या कालामध्ये रिंकल पुन्हा सरपंच झाल्यात आणि त्या चांगल्या काम काम करतील अशी आपल्याला सर्वांना अपेक्षा आहे. आणि ते विजय पाटील यांच्या बरोबर असलेले सर्व सहकारी, सर्वांची नावं घेत नाही, परंतु तुम्ही असेच विजयच्या विजय पाटीलच्या बरोबर राहा, कारण जेणेकरून आपल्या गावाचा विकास, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आणि विजय तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. आणि ज्या ज्या वेळेला अडचण पडेल त्या वेळेला विजय पाटील संपूर्ण आमने लोणार परिसरामध्ये आमच्या आमने लोणार परिसराचे वारकरी संप्रदायाला विजय पाटील यांनी एकतीस लाखाची देणगी धर्मशालेसाठी दिली, त्याबद्दल मी वारकरी संप्रदायाचा उपाध्यक्ष, शिवसेनेचा संपर्क प्रमुख या नात्याने रिंकल पाटील यांना मी शुभेच्छा देतो आणि आपण चांगलं काम कराल अशी अपेक्षा ठेवतो.
उपस्थित सर्व ग्रामस्थ, मित्र परिवार, आज या ठिकाणी मागच्या सरपंच सौभाग्यवती जनता भास्कर म्हात्रे यांनी एक वर्षाच्या कालावधीमध्ये विजय पाटील यांच्या सल्ला म्हणावा किंवा सहकार्याने चांगल्या प्रकारचे काम केलं त्यांनी, वाखणण्यासारखं असं काम त्यांनी केलेलं आहे, सर्वांच्या सहकार्याने केलेलं आहे. त्यांच्यानंतर नियमानुसार ठरल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांचा राजीनामा घेण्यात आला, त्यांनीही राजीनामा सहखुशीने दिला. त्यानंतर पुनश्च पुन्हा श्री रिंकल सौ रिंकल विजय पाटील या दुसऱ्यांदा आपल्या ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंचपदी निवड झालेले आहेत. आपले शिवसेनेचे संपर्क प्रमुख माननीय वाकडे साहेबांनी सांगितलंच, विजय पाटीलच्या बरोबर असणारे सर्व कार्यकर्त्यांची फळी, मग रमेश पाटील असतील, मनोहर पाटील असेल, महेंद्र पाटील असतील, रोहिदास पाटील, अन्य अनेक कार्यकर्ते असेल, खांद्याला खांदा लावून योगेश पाटील असेल, अनेक असे बुजुर्ग माणसं असतील, कोणी आशीर्वाद देण्याचं काम केलं, कोणी सहकार्याचं काम केलं, कोणी मनुष्यबल ताकदीचं काम केलं, असं अनेक काम केलेलं. आणि विजय पाटीलनी पहिल्यापासून ऐंशी टक्के राजकारण, चाळीस वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि ती धुरास आणि आपल्या मनाशी आणि राबून आणि ते सातत्याने तेच काम करत आलेले आहेत. मग वारकरी संप्रदायासंबंधित वाकडे साहेबांनी या विषयावर जास्तच बोलले, त्याबद्दल मी खरंच त्यांचंही कौतुक करतो की त्यांना सुद्धा या जिल्ह्या तालुक्याबद्दल जास्त माहिती असली ती त्यांनी विजय पाटील यांची या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि टिंकल पाटील यांच्याबद्दल रिंकलचं मी अनेक यांनी सांगू इच्छितो, शब्द सुराने फार आणि स्वच्छ मनाच्या आणि अतिशय सर्वांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहेत. आणि त्या पूर्वीच्या एक पाच वर्षापूर्वी सुद्धा त्या सरपंच होत्या, त्यावर सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. आणि आताच विजय पाटीलनी आणि आमच्या ग्रामस्थांच्या काही मंडळींनी मला एक सूचना दिली की येत्या सव्वीस जानेवारीला, सव्वीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारीला शिव छत्रपती शिवाजी महाराज चांगल्या भव्य दिव्य अशी मिरवणूक काढायची आहे आणि सर्वांनी त्या ठिकाणी या ठिकाणी नवीन सरपंचाच्या अध्यक्षतेखाली या हा कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून आणि विजय पाटील असा कोरोनाचा काळ असेल, पाण्या पावसाचा काळ असेल, सर्वच कामामध्ये हिराहिराने पुढे असतो आणि सर्वच कामामध्ये पुढे असतो. मग तो राजकारण बाजूला सोडून सर्व कामामध्ये पुढे असतो आणि मग सुखाचा असो दुःखाचा असो प्रत्येकाची विचारपूस करत असतो आणि त्यामध्ये त्याचा हात आहे आणि त्याचे कार्यकर्ते सुद्धा त्याच्याबरोबर सातत्याने असतात. तरी या पुढील वाटचालीसाठी मी सर्वांच्या वतीनं सौ रिंकल यांना शुभेच्छा देतो की त्यांनी गावाच्या कामात जी काही कामं बाकी असतील ती असणारी कामं पूर्ण करून असणारी ती पोकळी भरून काढावी आणि सर्वांना मिळून मिसळून घेऊन पुढील निवडणुकीमध्ये आपल्याला कसं सामोरं जाता येईल, कसं विजेता मिळवता येईल अशी कामं सर्वांसमोर ठेवून करावं अशी मी सर्वांसमोर एक सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार.
आज दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत पिसे येथे माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्या दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. सदर अर्जाच्या अनुषंगाने अजेंडा नोटीस ही प्रसिद्धी करण्यात आलेली आहे व सर्व मान्य सदस्यांना सदर अर्जाची नोटीस ही विविध नोटीस प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने आज संध्याकाळी पाच वाजता सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केली होती. या विशेष सभेस माननीय नऊ पैकी आठ सदस्य उपस्थित होते. विविध कालमर्यादेत ठीक दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी सौ रिंकल विजय पाटील यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. त्याच्यावर सूचक म्हणून सौ सपना महेंद्र पाटील यांची स्वाक्षरी आहे. तसेच दुसरे नामनिर्देशन पत्र सौ अश्विनी प्रसाद पाटील यांचे प्राप्त झालेले आहे. त्याच्यावर सूचक म्हणून सौ रेश्मा रवींद्र ढमणे यांची स्वाक्षरी आहे. तिसरे नामनिर्देशन पत्र सौ रेश्मा रवींद्र ढमणे, त्याच्यावर सूचक म्हणून अश्विनी प्रसाद पाटील यांची स्वाक्षरी आहे. सदर कार्यक्रमानुसार संध्याकाळी चार ते साडेचार वाजेच्या दरम्यान प्राप्त नामनिर्देशन छाननी करण्यात आलेली असून सौ अश्विनी प्रसाद पाटील व सौ रेश्मा रवींद्र ढमणे यांनी सादर केलेल्या नामनिर्देशन पत्रासोबत त्यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे या दोघांचे अर्ज हे मी अवैध ठरवले. सौ रिंकल विजय पाटील यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र हे मी वैध ठरवले. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्राची छाननी करण्यात आली. त्यांच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र, जातीचा दाखला वगैरे सर्व जे कागदपत्राची आवश्यकता त्यांची पूर्तता केलेली आहे. तर मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की ग्रुप ग्रामपंचायत पिसे येथे सौ रिंकल विजय पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो. आणि मॅडमचे खूप खूप अभिनंदन, त्यांना पुढे वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि सर्व मान्य सदस्य उपस्थित राहिले त्यांचे आभार आणि सर्व पत्रकार बंधू, ग्रामस्थ सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आजची विशेष सभा संपली असे जाहीर करतो. धन्यवाद.